तुम्ही लढत म्हणता याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. चुरशीचं तर अजिबात लढत नाही. या दोन्ही मतदारसंघामध्ये एकतर्फी अशी निवडणूक होते आहे. तटकरेंना लोक ओळखतात आणि पवार साहेबांना ओळखतात. त्यांनी कोणाला फसवलं नाही. पहिला मुद्दा, भाजपची लाटच नाही. भाजपच्या विरोधात आणि मोदींच्या विरोधात आज देशामध्ये लाट आहे.
चारशे पारचा नारा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये केला.
आणि चारशे पार एवढ्यासाठी आहे की त्यांना संविधान बदलायचं
हे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण राज्यभरातल्या जागांवर आपले उमेदवार उभे केलेत, महाविकास आघाडीपुढे हे आव्हान ठरू शकते का?
नाही आहे, पण त्यांची भूमिका नेहमी बी जे पीला पूरकच अशी होते असं दुर्दैवाने वाटतं.
नरेंद्र मोदी यांना भाजप ज्या पद्धतीनं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ठेपलंय, काय वाटतंय?
आर एस एसचे पन्नास टक्के लोक आज मोदीच्या विरोधात.
लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि देशामध्ये इंडिया आघाडी आणि महायुतीमध्ये मुख्य लढत आहे. आपण जर रायगड आणि कोकणाचा विचार केला तर रायगडमध्ये देखील रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची अशी लढत होणार आहे. मॅक्स Maharashtraवर आपल्यासोबत एक्सक्लुझिव्ह भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार jayant patil, जे इंडिया आघाडीतील मुख्य घटक पक्षामधील एक नेते, प्रमुख नेते मानले जातात. jayant patil सर, आपलं मॅक्स Maharashtraमध्ये स्वागत आहे. रायगड लोकसभा निवडणूक जी आहे ती अतिशय रंगतदार होणार आहे. सुनील तटकरे असतील महायुतीचे, त्याबरोबरच महाविकास आघाडीचे अनंत गीते यांच्यामध्ये सामना होत आहे. तर आपण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघाचा विचार केला तर नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये सामना होणार आहे. कशा पद्धतीची ही एकूणच लढत असेल, जनतेचा कौल कुणाला असेल?
मी तुम्ही लढत म्हणता याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. चुरशीचं तर अजिबात लढत नाही. या दोन्ही मतदारसंघामध्ये एकतर्फी अशी निवडणूक होते आहे आणि या दोन्ही उमेदवारांमध्ये लोकांच्या मनात आकस आणि आणि नकारात्मक त्यांची भूमिका मतदारांची दिसते आहे. आणि त्यामुळे रायगडमध्ये तर मला वाटतं की आज जी मतं आहेत ही मतं जी बघितली गेल्याची आकडेवारी केली तर आमची जी दोन लाख मतं आमची या मतदारसंघात कमीत कमी आहे. तुम्ही रमेश कदमच्या निवडणुकीची आकडेवारी देता, एक तीस आहे, त्याच्यावर रमेश कदमना त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून येतील असं वाटलं होतं, पण त्यावेळेला रमेश कदमच त्यावेळेला तटकरेंना मॅनेज झाले. हे आमचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी आमच्या ज्या आहेत यंत्रणेच्या ते रोज डेली तटकरेंना सांगत होत्या आणि सांगत होते. त्याच्यामुळे हा तिथे एक मत मतदार आमचे कमी झाले, मतं कमी झाली. परंतु मागाहून झालेल्या विधानसभेच्या निवडणुका बघा, पेणला पण गेल्या खेपेला आम्हाला नव्वद हजार मतं पडली, नंतर अलिबागमध्ये आमची ऐंशी हजार मतं आहेत. आमची मतं त्यावेळेला जी तटकरेंना नको म्हणून जे आमच्या पक्षातले लोक होते ती मतं आम्हाला पुन्हा खेचायला वेळ गेला आणि त्याच्यामुळे आमची दहा पंधरा हजार मतं डॅमेज झाली होती बंडी शेटला. आणि म्हणून आमची या दोन मतदारसंघात दोन लाख मतं आहेत. आमची रोहा माणगाव आणि श्रीवर्धन म्हसळा या ठिकाणी जी आमची मतं आहेत, पारंपरिक मतं बघा, आम्ही गिरीला पण उभे केले होते तेव्हा आमची तीस हजार मतं होती. उंडरेना आम्ही उभे केली तिना पण तीस पस्तीस हजार मतं मिळाली. आणि प्रत्येक वेळा आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा केला नाही किंवा आघाड्या केल्यामुळे आप आमची मतं आज दिसत नाही आहेत. पण काल मोरब्याला जी मिटिंग झाली, आपण पण होतात मला वाटतं, त्याचा परिणाम एवढा झाला की Maharashtra त पण झाला. तर मीडियाचे मी आभार मानेन मी की मीडियाने त्याला चांगलं तुम्ही कव्हरेज दिलेलं आहे आणि त्यामुळे आज तरी आम्हाला वाटतं ही एकतर्फी निवडणूक आहे. आता तुमच्या देखत मी शिवसेनेचे उमेदवार यांच्याशी बोललो, जे समा आपल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचे उमेदवार विनायक बरोबर राऊत बरोबर बोललो, त्यांनी काय सांगितलं, तुम्ही एकतर्फी चाललेलं आहे वातावरण आणि मुस्लिम दलित समाजाची एकतर्फी मतं पडतील असं मला वाटतं.
भाई, मला सांगा की एकूणच shekapची जी मतं आहेत ती निर्णायक मतं असतात आणि विजयश्री खेचून आणणारी मतं असतात. अनंत गीतेंना shekapचे किती टक्का मतं या ठिकाणी मिळतील आणि विजय खेचून आणता येईल का, काय वाटतंय?
पहिला आक्षेप आहे, shekapची मतंही ठाम असतात, पक्षाच्या आदेशावरती जात असतात. त्या ठिकाणी किंवा जो निर्णय घेतो, आदेशपेक्षा आम्ही निर्णय घेतो, त्या निर्णयाला धरून आमचे कार्यकर्ते, आमचे मतदार काम करत असतात. आज आमचं कुठलंही डॅमेज नाही. म्हणजे shekapचे कार्यकर्ते राष्ट्रवादीची मतं खेचून आणतील, बी जे पीची मतं खेचून आणतील आणि ती निवडणूक यंत्रणा मी स्वतः राबवतो आहे, मी स्वतः फिरतो आहे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आज, आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे मतं आम्हाला मिळतील. आम्हाला वाटतं की या ठिकाणी जे मतदान होईल त्याच्यामध्ये जवळजवळ सहा लाखापर्यंत इथे पोचले पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
भाई, मला सांगा की रायगड जिल्ह्यामध्ये जे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार राहिलेले आहेत धैर्यशील पाटील, धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला की त्यांना शब्द दिला होता भाजपने की तुम्ही तुम्हाला लोकसभा निवडणूक लढव लढवण्याची संधी दिली जाईल. मात्र त्यांनी तयारीही केली, प्रचारही केला, परंतु त्यांना ती संधी मिळाली नाही, त्यांची ती संधी हुकली. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, याचा फायदा जो आहे तो अनंत गीतेंना होईल, सुनील तटकरे यांना तोटा होईल, याकडे कसं बघता?
नाही, मी त्याच्यावर बोलणार बोलणार नाही आहे, पण बी जे पी लोकांना घेते आणि परत त्यांना असे जवळजवळ धैर्यशीलसारखे असे जवळजवळ शंभर लोक Maharashtra मध्ये आहेत. माझे आमदार भरपूर आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, गोपाळ अग्रवाल आहेत, माझे अनेक मित्र आहेत की त्यांना घेतलं आणि त्यांना काही केलं नाही. तो त्यांचा भाग आहे. जो अडचणीत आहे त्याला घ्यायचं, त्याला सांगायचं गोंजाराचं आणि मागावून परत त्याला बाजूला सारायचं. कारण हा निर्णय आर एस एस घेत असतं आणि आर एस एस नवीन माणसांना त्याच्या ताकद किती आहे, तो योग्य निवडून येऊ शकतो हे बघितलं जातं. हे आणि आर एस एस अदृश्य आहे. आधी आर एस एसचे जे निर्णय घेणारे जे त्या ठिकाणी लोक आहेत की त्याच्या निर्णय श अंतिम निर्णय घेणारे हे कोणालाच माहिती नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यासमोर त्यांच्याबरोबर पोचू शकत नाहीत आणि ते काय करतात ते कळत नाही. हेच तर आर एस एसचं खरं कोड आहे. आणि म्हणून आज धैर्यशीलना मी त्याच्यावर करणार नाही. तो आमचाच मुलगा आहे, त्याच्यामध्ये कुठे हे बाकीचं नाही आहे, थोडा चुकलेला आहे, पण आता त्याला त्याला त्याची चूक कळेल आणि कळलेली आहे असं मला वाटतं.
ते पुन्हा शेकापमध्ये आले तर त्यांना तुम्ही जवळ घ्या.
नाही, आज आज कशाला चर्चा, त्या लेवलवर चर्चा आज मी करणार नाही आहे, कारण ती चर्चाच नाही, त्यांनी कोणी बोललेच नाही. ते आले आले तर कशाला, जे माझे लोक आज काम करतात त्याच्या त्याच्यावर यंत्रणा हे करायची नाही, त्यांचा आमचा अप्रोच पण नाही आहे. मीनाक्षी पाटील माझ्या बहीण वारली तेव्हा ते आले होते, चर्चा बाकी पॉलिटिकली चर्चा कुठली झाली नाही आहे.
भाई मला सांगा, सुनील तटकरे ज्या पद्धतीनं शरद पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत, अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत, याकडे कसं बघता? जे आत्तापर्यंतचं राजकारण चाललं ते शरद पवारांचा त्यांच्या डोक्यावर हात होता. आता मोरब्यामध्ये जी सभा झाली, मुस्लिम बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती, कसं बघता याकडे? पुढचं राजकारण कसं असेल, दिशा?
मी या प्रश्नाचं उत्तर द्यायला मागत नाही. त्या सुनील तटकरे आणि पवार साहेबांची बरोबरी होऊ शकत नाही. आज ते चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत आणि चौऱ्याऐंशी असताना रोज चार सभा ते घेत आहेत. आपल्याकडे आले लगेच सकाळी इथून दहा वाजता गेले आणि तुळजापूरला, मी या घरातून बाहेर पडेपर्यंत तुळजापूरला पोचले आणि त्यांनी मीटिंग सुरू केली होती. त्यांचा जो स्पीड आहे, त्यांचं जे नियोजन आहे ते आम्हाला अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून तटकरेंना लोक ओळखतात आणि पवार साहेबांना ओळखतात. त्यांनी कोणाला फसवलं नाही. आपणच माझी मुलाखत घेतली होती. अंतुले साहेब काय बोलले आणि अंतुले साहेबांचं तुमच्याकडे रेकॉर्डिंग असेल, काय नको त्या घाणेरड्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलं, तो श शब्द घेणाऱ्या लायकीचा नाही अशा भाषेत अंतुले साहेब बोललेले आपण आहे, ते रेकॉर्ड आहे. आणि म्हणून त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे एक वेगळी गोष्ट आहे. या जिल्ह्यामध्ये इंदिरा गांधींची मिटिंग होती. मी परवा पेंटला तुम्ही होतात की नाही मला माहिती आहे, मी बोललो. इंदिरा गांधीची मिटिंग होती, ते इंदिरा गांधी या डी बी पाटलांच्या विरुद्ध, इंदिरा गांधी डी बी पाटलांच्या विरुद्ध मिटिंग घेण्यासाठी रोह्यात येत होती. पण रोह्याला त्यावेळेला ग्राउंड नव्हतं आणि कोएसोचं ग्राउंड हे फक्त होतं. सगळी काँग्रेसची कमिटी दत्ता पाटलांकडे, प्रभाकर पाटलांकडे आणली की आम्हाला एक ग्राउंड पाहिजे आहे. पण त्यावेळेला परीक्षा होती शाळेची, पण परीक्षा रद्द करायला लावली पाटील बंधूंनी आणि त्यांना पहिलं ग्राउंड दिलं. आमच्या विरुद्ध फाईट होती जोरात, तुम्हाला माहिती आहे, जो झालेल्या फाईट सगळ्या जोरात आहेत त्या. त्यामुळे ती जी उंची आहे ती आता या राजकारणी लोकांकडे राहिली नाही. विरोधक हा कायमचा विरोधक नाही आहे आणि त्याच्यामुळे एक वेगळी भूमिका घेण्याची आज तर लोकांकडे ती मानसिकता नाही. कारण राजकारणामध्ये आता जे राजकारणी विचारवंत होते, अभ्यासवर्गात तयार झालेले होते, सामाजिक बांधिलकी घेऊन काम करत होते, ती गोष्ट आज लुप्त पावलेली असं मला वाटतं. आणि म्हणून मला या ठिकाणी निश्चित सांगतो, जशी उल्का आपली काम करते, उल्का महाजन इथे त्यांना काही उभं राहायचं नाही, काही नाही, पण सामाजिक आणि गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं काम करायची त्यांची जी मानसिकता आहे ती मानसिकता कोणी काही केलं तरी बदलू शकणार नाहीत. आणि असे कार्यकर्ते किंवा नेते असल्याशिवाय पूर्वीचे दिवस आपल्याला येणार नाहीत. आणि ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची जबाबदारी असं मी वाटतं की असे कार्यकर्ते आपल्याला करावे लागतील, मग ही परिस्थिती त्यावेळी होईल. आणि तटकरेंकडे आज कुठलीही फौज नाही आहे, ते बी जे पीचीच आहेत, कारण त्यांची स्वतःची मतं काय राहिली नाही आहेत आणि आज बी जे पीचीच मतं घेऊन ते पुढे चाललेले आहेत. कारण जे दोन आमदार आहेत ते मतदारसंघातले आणि त्यांची मतं घेऊन चाललेत. म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेची जी मतं आहेत ती बी जे पीचीच मतं आहेत, ते लोक काय होणार नाही आहेत मला नाही वाटत त्याच्यामुळे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही एकतर्फी चाललो आहे. तुम्ही बघता एक महिनाभर मी सतत फिरतो आहे, प्रत्येक गावात जातो आहे, मी फिरतो आहे. रात्री मी आता काल मी महाडमध्ये होतो, महाडमध्ये आम्ही तीन सभा रात्री घेतल्या, बिरवाडीची शेवटची सभा झाली, परत माणगावमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मी इथे आलो तो दोन वाजले होते, मी तीन साडेतीनला झोपलो आहे. हा माझा दैनंदिन कार्यक्रम आहे. माझं म्हणणं ही जी प्रवृत्ती आहे जिल्ह्यामध्ये आणि या प्रवृत्तीला नष्ट करण्याची भूमिका मी स्वतः घेतलेली आहे, आमच्या पक्षाने घेतलेली आहे आणि माझे सहकारी पक्ष आहे त्यांनी पण घेतलेली आहे. आणि निश्चितपणे इथे गरीब आहेत ते काय पैसा देऊन यंत्रणा उभी शक करू शकत नाही. त्यांच्या कामावर, त्यांच्या व्यक्तिमत्वावर ते आपली कामा स निवडणुकीची यंत्रणा उभा करतात. आणि म्हणून धनशक्तीच्या विरुद्ध गरीब माणूस या ठिकाणी उभा आहे आणि त्यामुळे त्याला आम स्वीकार आहे. मतदारांना सगळ्या माहिती आहे. मी दहा लोकांना विचारलं तर नऊ लोक त्यातले सांगतात आम्हाला तटकरे नको आहे. म्हणजे याच्यामध्येच आमचं गणित कळतं. आपल्याला पण माहिती आहे अगं लोक काय, लोकांचं म्हणणं काय आणि लोक कशा प्रकारे काम करतात.
भाई, मला सांगा की सत्यशोधक चळवळीमधून शेतकरी कामगार पक्ष निर्माण झालेला आहे, कम्युनिस्ट विचारधारेवर पक्ष चालतोय आणि जर आपण बघितलं तर कार्यकर्त्याच्या खांद्यावर हा पक्ष भक्कमपणे उभा आहे. आता जर बघितलं बाबासाहेब आंबेडकर असतील, आपले आजोबा आप्पासाहेब नारायण नागो पाटील यांचे लढे, क्रांतिकारी ऐतिहासिक लढे हे समतावादी विचाराने धोरणं राबवणारे राहिलेले आहेत. असं अतूट नातं बाबासाहेबांचं आणि आपल्या घराण्याचं आहे. बाबासाहेब देखील आपल्या घरी येऊन काही संविधानाचे काही पैलू त्या ठिकाणी बसून लिहिलेले आहेत. हा इतका मोठा इतिहास आहे. ह्या शेकापचं आता जे सध्या वाटचाल सुरू आहे, कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्त्यांकडून आता या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची रणनीती वापरली जाईल जास्तीत जास्त या ठिकाणी भाजपची लाट रोखण्यासाठी?
पहिला मुद्दा, भाजपची लाटच नाही. भाजपच्या विरोधात आणि मोदींच्या विरोधात आज देशामध्ये लाट आहे. आम्ही फिरताना सांगतो, आदिवासी बांधवाला पण आम्ही भेटलो तर तुम मोदींच्या विरुद्ध बोलतो आहे आणि म्हणून ती लाट नाही आहे. जी विचाराची आमची एक केडर केडर पार्टी आहे, आमची एक चाकोरीबद्ध आणि आमची मतं कुठेही ढळलेली नाही आहेत. आमची या मतदारसंघामध्ये आमचं म्हणणं आहे सव्वा दोन त्या अडीच हजार याच्यामध्ये आमची मतं आहेत आणि आमचा उमेदवार पडला ते विश्लेषण करत नाही मावळमध्ये, तरी आम्ही या ठिकाणी लीड दिला होता. पनवेल, उरण आणि कर्जत या मतदारसंघात आम्ही लीड दिला होता. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने लक्ष्मण जगतापांना उभे केले होते, त्यावेळेला आपण लीड दिला होता. आणि आत्ता तर मोदी विरोधी लाट आहे आणि आम्ही वेगळ्या तऱ्हेच्या ज्या आमच्या दुरुस्त्या करायला पाहिजे होत्या संघटनेमध्ये, संघटनेमध्ये दुरुस्त्या म्हणजे जे या ठिकाणी कामानिमित्त येऊन राहत आहेत, राहिलेले आहेत, त्यांना आमची भूमिका आणि आम आमच्या पक्षाचा इतिहास आणि आमची काम करण्याची पद्धत ही हळूहळू कळायला लागलेली आहे. आणि म्हणून जो नडलेला आहे, जो अडलेला आहे, तो आज शेका पक्षाच्या ऑफिसमध्ये पनवेल उरणमध्ये येतो आणि त्या पद्धतीचं काम चालू होतं.
भाई, देश पातळीवर आज जर बघितलं तर भाजप हा दहा वर्ष सत्तेमध्ये आहे. चारशे पारचा नारा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये केला आहे. महासंकल्प त्यांनी केल्याचं सांगितलं जात आहे. चारशे पार होतील का? काय आपला अनुभव आहे? आपण अनुभवी नेते.
नाही, चारशे पार एवढ्यासाठी आहे की त्यांना संविधान बदलायचं आहे आणि म्हणून त्या संविधानासाठी चारशे पार ते बोलत आहेत. आणि संविधान बाबासाहेबांनी दिलं ते राहिलं पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही लढतो आहोत. आणि मला वाटत नाही आहे आज तुमच्या सगळ्या चॅनलनी आणि सगळ्यांनी दिलेल्या आकड्यामध्ये पहिल्यांदा दोनशे दिले होते, एकशे ऐंशीच्या पुढे आता भाजप सरचे आणि त्या आघाडीचे येणारे उमेदवार ते तो आकडा एकशे ऐंशीच्या वरती जाणार नाही.
भाई, ज्या पद्धतीनं आता सुनील तटकरे यांना सर्व पक्षांची मदत मिळालेली आहे, आमदार आहेत, शिंदे गटाचे आमदार, तीन आमदार मतदारसंघामध्ये त्यांना मदत करणार आहेत, त्याच्या जीवावर किंवा त्या टक्केवारीवर विजय होणार आहे असं काही त्यांचं म्हणणं आहे का? किंवा त्या पद्धतीने ते या ठिकाणी प्रचार प्रसार करतायत का की आम्ही जिंकूनच येऊ अशा पद्धतीचं काय ते गणित आहेत? किती मदत होईल नेमकी या आमदारांची?
मी काय म्हणतो, दोन आमदार जे आहेत त्यांच्यामध्ये बोलीन. दोन आमदारांमध्ये लोकांमध्ये असंतोष आहे, पक्षबद्दल नाराज आहेत, खोके घेतल्याबद्दल नाराज आहे. कसले खोके घेतले ते मला कळलं, मग लोकं बोलतात त्यांनी खोके घेतलेत म्हणून त्याच्यावर नाराज आहे. आणि त्यांच्या विधिमंडळातल्या कामकाजावर जो ज्या पद्धतीची या इथल्या जनतेला एक अपेक्षा असते, जी अपेक्षा shekap पक्ष सतत करत आला त्या अपेक्षेप्रमाणे आज ते काम करत नाही आहे. काल बिरवाडीमध्ये माझी मोठी प्रचंड सभा झाली त्या आमदारांच्या गावाजवळच, आणि त्या ठिकाणी लोकांचा संताप आणि या ठिकाणी वेगळं ते सेनेची मतं आहेत, shekap पक्षाचे लोक सोडून गेले आहे, मतं आहेत ना आमची कायम राहिली ना तुम्हाला, तशी पक्षाची मतं कोण एकदम बदलू शकत नाही, ते एका मालकीची नसतात, ती पक्षाची मतं असतात. तुम्हाला लक्षात येईल या पद्धतीची मतं जी आहेत ती मतं तुम्हाला आकड्यावरून दिसेल, कुठल्या आमदारांची नाही आहेत. आणि म्हणून दोन आमदारांचीच मतं आहेत. जी मतं आहेत पेणमध्ये ती हिंदुस्थान पाकिस्तान आहे आपलं ज्याप्रमाणे आहे, पेणमध्ये shekap पक्षाची मतं कोण सोडू शकत नाही, आमच्या विरोधात असली मतं सोडायला आम्हाला वेळ लागतो, ही पद्धत आहे. पण मला वाटतं त्याबाबत काही नाही. पण जे आक्षेप आज आम्ही या दोन आमदारावर घेतो आहोत ते आक्षेप आम्ही पेणच्या आमदारावर घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. एवढाच त्याच्यामध्ये फरक आहे. आणि त्याच्यामध्ये मला ते ते काय करतात ते मला माहिती नाही. निवडणुकीनंतर मी कधी त्यांना फोन करत नाही किंवा निवडणुकी झाल्यानंतर फोन करतो, परंतु एक वेगळं काम करण्यामध्ये विश्लेषण करतो, उपयोगी कोण पडतायत त्या पद्धतीची तिथे उपयोगी पडणार आहेत. आज shekapची मतं आहेत आणि शिवसेनेची मतं एकत्र केली तर मतं किती होतात, कळलं का? आणि म्हणून आमची मतं ही कायम राहतात. अलिबागमध्ये मतं कुठे कमी झाली? काँग्रेसची मतं सेनेकडे गेल्यामुळे झाली. आज काँग्रेस प्रामाणिकपणे आमच्यासाठी काम करते आणि आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून सर्व पक्ष या ठिकाणी अगदी मेहनतीने काम करतायत. असं काही नाही की त्याचा आक्षेप ठेवा म्हणून. आजपर्यंत त्या पद्धतीचं काम चालू आहे, ते असंच राहिलं तर मताधिक्य वाढेल असं मला वाटतं.
भाई, सुनील तटकरे यांच्या भ्रष्टाचाराविरोधात, कथित भ्रष्टाचाराविरोधात आपण रान उठवलं होतं. या प्रचारादरम्यान आता निवडणूक तोंडावर आलेली आहे, मतदान प्रक्रिया देखील लवकरच होणार आहे. या सर्व भ्रष्टा कथित भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये प्रचार होणार आहे.
माझं काल तुम्ही पेणला सभेला गेले असाल, तिथे ते देवेंद्रलाच विचारायला पाहिजे. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनाच विचार आहे, ते पण माझ्याबरोबर होते की त्याच्यावर काढलेले मुद्दे आणि हे सगळं हे सगळे होते, किरीट सोमय्या होते, हे आम्ही सगळ्यांनी मिळून तेव्हा काढले होते. त्याला नंतर आपण माफ केलं. गेल्या वेळेला मी त्याला मत दिली. आम्ही सांगितलं ते प्रश्न तेव्हा तुम्ही पण विचारत होतात, मी ते टाळत होतो की हा पुढे सुधारेल, पण सुधारण्याची शक्यता एकदम कमी आहे आणि म्हणून याबाबत माझा तिथे
भाई, मला सांगा की अमित शहा आणि भाजप एकूणच जे म्हणतंय की घराणेशाहीवर सडकून टीका करतंय, रायगडमध्ये तशी घराणेशाहीची पद्धत दिसते का? कसं बघायला तर समजा सुनील तटकरे असतील, त्यांच्यावर वारंवार आरोप होतात की घराणेशाही चालू आहे, कसं बघताय?
नाही. त्याच्यामध्ये काय, एक चळवळीतून न आलेले कार्यकर्ते केवळ पक पैशावर आणि पक्षाच्या असलेल्या अधिकाराचा वापर करून किंवा पक्षाच्या नेत्यांवर दबाव आणून जे पदं मिळवतात ती कधी नाही आहेत. आमच्या पक्षामध्ये तसं नाही आहे. माझ्या घरात पण आमच्या घरात एवढे आमदार झालेले आहेत, पण प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आज आज सांप्रतची आमची तिसरी पिढी काम करते, आता चौथी पिढी कामाला लागलेली आहे. तर ती काम करताना जे काम करतात ते लोक स्वीकारतात आणि त्याला आवड पण पाहिजे. माझा दुसरा भाऊ आहे माझ्या नंतरचा, तो राजकारणात नाही आहे, तो वकिली करतो, तो व्यवसाय करतो, त्याचा त्याला एवढी आवड नाही आहे. तो आपला निवडणूक आली अमुक आली तर मदत करण्याचं काम आहे. ज्याला आवड आहे तोच काम करू शकतो. बाबा माझा मुलगा कमी काम करतो, सून करते. उद्या पप्पू माझा जो मीनाक्षीचा मुलगा आहे तो आज काम करतो, जो जिल्ह्याचा नेता आहे, जिल्हा चिटणीस आहे, त्याच्या कर्तृत्वावर आलं. मी नाही नेमलं, लोकांनी नेमले त्यांना की यालाच करा, नवीन पिढीला तयार करा. ही जी भूमिका आहे ह्यांच्याकडे काय आहे? ह्यांनी कुठल्या चळवळ घेतली, कुठल्या जनतेच्या प्रश्नासाठी कधी काही जेलमध्ये गेलेत, रस्त्यावर उतरलेत, कधी गेलेत का? यांची ती भूमिका, त्यांची मानसिकता नाही आहे. त्यांना जी मानसिकता पाहिजे, काम करण्याची, कष्ट करण्याची मानसिकता आहे, तीच घराणे राहतात. आता त्याच्यामध्ये पुढे गेलं, पुढे काम नाही झालं, काम नाही गेलं, ते संपुष्टात आलेले आहेत. आज अंतुले साहेबांचे करावं असा माझा प्रयत्न होता की अंतुले साहेबांचं अंतुले साहेबांचं जेव्हा लढवत होतो आम्ही त्यांचे विरोधक होतो, पण अंतुले साहेबांनी चांगलं काम केलं, त्याचं कौतुक आम्ही अजून करतो. ते जनतेला आठवण करून देतो, नवीन पिढीला आठवण करून देतो. ते काँग्रेसवाले पण करत नाही आहेत. ही हा जो फरक आहे तो चळवळीत आलेले आणि विचाराने परिपक्व झालेले का लोकच करू शकतात असं मला वाटतं.
भाई, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण राज्यभरातल्या जागांवर आपले उमेदवार उभे केलेत, महाविकास आघाडीपुढे हे आव्हान ठरू शकतं का?
नाही आहे. आम्हाला पण वाटलं होतं, मला वाटतं की वंचितला सहा जागा द्यायचं कबूल केलं, सहा कबूल केलं ते सोळा मागतात, म्हणजे त्यांना काम नाही करायचं. किती प्रयत्न शेवटच्या दिवसापर्यंत नॉमिनेशनपर्यंत महाआघाडीने काम केलेलं आहे, पण त्यांची भूमिका नेहमी बी जे पीला पूरकच अशी होते असं दुर्दैवाने वाटतं. आणि मी आज फिरतोय त्या भूमिकेबद्दल तीव्र संताप दलित चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. वेगवेगळे विचारवंत, पत्रकार, डॉक्टर ते दलित चळवळीमध्ये कुठलीही अपेक्षा नसून काम करतात, ते आम्हाला भेटतात आणि ते म्हणतात ही भूमिका चुकीची आहे. आज प्रकाश आंबेडकरच्या सहाच्या सहा जागा आल्या असत्या, पक्षाला मान्यता मिळाली असती त्यांच्या, आणि एक निर्णायक ताकद आणि आपली त्या ताकदीच्या जोरावर आपण पुरोगामी विचारांतरी चळवळीवर झालेला अन्याय त्याच्या पुढे नेऊ शकलो असतो असं मला वाटतं. माझी अपेक्षा आहे की पुढलं राज्य हे इंडिया आघाडीचंच येणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी ते प्रकाश आंबेडकर मोठे आहेत, चांगले माझे मित्र आहेत, परंतु त्यांनी हा निर्णय घ्यावा घेतला नाही पाहिजे असं मला वाटत होतं. जे वातावरण तयार झालं त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. हे दलित चळवळीचं आणि पुरोगामी चळवळीचं दुर्दैव आहे असं मी समजतो.
भाई, माझा शेवटचा प्रश्न आहे, देशात E D, C B I असेल, आयकर विभाग असेल, एकूणच ज्या देशभरातल्या विरोधी पक्ष नेत्यांवर कारवाया होतात, ही कारवाई सूडबुद्धीची आहे का? ज्या पद्धतीनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि अनेक नेते या निवडणुकीच्या तोंडावर त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, कसा फटका बसेल या एकूणच इंडिया आघाडीच्या? तुमची मोठ जी बांधलेली आहे ती मोठ तुटली जाईल का?
मोठ न मोठा शब्द वापरू नका. आम्ही एकत्ररित्या विचाराने आणि चर्चा करून दोन तीन महिने ऑल इंडियातले अठ्ठावीस पक्ष एकत्र आलेले आहेत. मोठ नाही, विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठेही फरक होणार नाही. आणि जे इंडिया आघाडी झालेली आहे ती सर्व विचारमंथन करून एक एक दोन दोन दिवसाच्या बैठका होऊन आम्ही त्याच्यात, मी या आघाडीचा एक सदस्य आहे आणि त्याच्यामुळे ते घेतलेले निर्णय, झालेली चर्चा एवढी सुंदरपणे होती की काही गोष्टी मला आयुष्यामध्ये शिकायला मिळालेल्या आहेत. आणि विशेषतः राहुल गांधी आणि सोनिया गांधी ज्या पद्धतीचं मिटिंगचं त्या ठिकाणी त्यांचं प्रभुत्व दिसतं किंवा त्यांचा शब्द त्या बैठकीमध्ये सर्वजण मानतात, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पण शब्द मानतात, पवारसाहेबांचा मानतात, आपल्या ज राज्यापुरतं बोललं तर तर इंडिया आघाडीचं हेच खरं यश आहे असं मला वाटतं. नॉर्मल ठिकाणी आणि इंडिया आघाडी सर्वजणच सांगलं होतं पश्चिम बंगालमध्ये हे होणार नाही आणि ते तेच एकमेकाच्या विरुद्ध लढले, कोणी आले तरी आमचे आहेत, केरळमध्ये होणार नाही हे आधीच ठरलं होतं. ज्या दिवशी पहिल्या मिटिंगला मी गेलो त्या दिवशीच हे सगळं ठरलेलं होतं आणि म्हणून त्याच्याबद्दल आम्हाला काय वाटत नाही. इंडिया आघाडी अबाधित राहणार आणि मागाहून यातला बाहेरचा माणूस कोणी जाणार नाही, कारण मागाहून याचे परिणाम भोगलेले आहेत. बी जे पीचं सरकार आल्यानंतर का होतं त्या या ठिकाणी बघितलेलं आहे. माझं मत ईडीची स्थापना चिदंबरनी केली, ती करत असताना मंत्रिमंडळात सगळ्या लोकांनी त्यांना विरोध केला होता, ह्याचा गैरवापर होईल आणि सी बी आय असताना आपल्याला अजून ई डी करण्याची गरज नाही आहे आणि तिला जे वाटेल ते अधिकार दिलेत ते चुकीचे आहेत. आणि म्हणून आणि दुर्दैवानं चिदंबरांना पहिलं ईडी ईडीने पहिलं हिंदुस्थानात अटक घेतलं, ज्यांनी कायदा बनवला त्याने त्यांनाच अटक केली होती, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून इंडिया आघाडी जर सत्तेत आली तर ईडी रद्द केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. इंडिया आघाडी सत्तेत आली तर त्यांनी जे इलेक्ट्रॉनिक मताने मतदान होतं आहे ते ताबडतोब केलं पाहिजे, शेतकऱ्यांना ताबडतोब कर्जमाफी दिली पाहिजे. ही जी इंडिया आघाडीने जे तीन चारच आणि मोजकेच जे म्हणजे काँग्रेसने घेतलेले आहेत ते तेच आम्ही आज तिथे सांगतो. जो जाहीरनामा दिला आहे त्याच्या दोन तीन तरी की शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे आणि ते देण्याची हमी दिलेली आहे, तेवढं केलं तरी इंडिया आघाडी पंचवीस वर्षे तिथे राहील.
भाई, भाजपच्या इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळ्यावर तुमची काय काय भूमिका आहे? इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा झाला आहे, त्याचा निवडणुकीमध्ये उपयोग होईल का? त्या पैशाचा खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वापर होईल का? धनशक्तीचा वापर होईल का? आणि ही निवडणूक इंडिया आघाडीला असं जर पद्धतीने झाली तर कसा फटका जाईल?
नाही, इंडिया आघाडीने इलेक्ट्रॉनिक बॉन्डचं जे आहे हे एवढ्या मोठ्या प्रमाणात असले, ज्या कंपनीने लॉस आहे त्या कंपनीने त्याच्या कंपनीचं भाग भांडवल दोन टक्के आहे, त्याच्या विरुद्ध बारा तेरा तेरा टक्के तुम्ही डोनेशन कसं देऊ शकता? हे कोड आहे. इंडिया आघाडीने जे बॉन्डचं हा फंड काढलेला आहे त्याच्यामध्ये जगातील सगळ्यात मोठा फंड हा होईल आणि तो आफ्टर निवडणुकीनंतर कळेल. इंडिया आघाडी सरकार येतंच, दुर्दैवानं आलं नाही तर इलेक्ट्रिक बॉन्डचं त्यांना सोडू शकत नाही ज्या पार्ट्याने घेतले त्या.
भाई, संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे. तुम्ही समतावादी क्रांतिकारी लढाऊ विचारांचा हा पक्ष आहे आणि तुम्ही इंडिया आघाडीला जे समतावादी आणि लोकशाही वाचवण्यासाठी ज्यांनी एक वज्रमूठ केलेली आहे, भविष्यामध्ये संविधान आणि लोकशाहीला वाचवण्यासाठी आणि नरेंद्र मोदी यांना भाजप ज्या पद्धतीनं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ठेपलं आहे, काय वाटतंय?
आर एस एसचे पन्नास टक्के लोक आज मोदीच्या विरोधात आहेत आणि तेच खऱ्या अर्थानं आज हे परिवर्तन करतायत, त्यांना पण माहिती नाही, मनात नाही. आणि ती गोष्ट खऱ्यात महत्त्वाची आहे. या ह्या भारताची जी लोकशाही आहे ती तेच तर लोकशाहीचं आपल्या गमक आहे आणि ही मजबूत आणि वेगळ्या तऱ्हेची जगातली लोकशाही आहे आणि तिला बदलण्याचं कोणी प्रयत्न केला तो प्रयत्न इंदिरा गांधींनी केला होता, त्यांनी स्वतः माफी मागितली आणि त्या पुन्हा सत्तेत आल्या.
दोन वर्षात तर तीन वर्षात सत्तेत आल्या, पण त्यांनी सांगितलं माझ्या आयुष्यातली मोठी चूक होती, मी आणि आणीबाणी आणली नसती तर मला हे करायला लागलं नसतं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज राज्यकर्त्यांनी वागलं पाहिजे आणि त्या ज्याप्रमाणे या ठिकाणी अद्दल घडली त्याप्रमाणे सांप्रतच्या राज्यकर्त्यांना घडेल असं मला वाटतं.
आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे नेते jayant patil होते. त्यांनी मॅक्स Maharashtraवर एक्सक्लुझिव्ह मुलाखत देताना संपूर्ण राज्यातील आणि देशातील राजकीय आणि सामाजिक घडामोडीवर रोखठोक आणि परखड भूमिका मांडलेली आहे. मॅक्स Maharashtraसाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.